नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? छान ना? कशी होती मकर संक्रांत? काल खरं तर ना मकर संक्रांतीच्या सर्वांना शुभेच्छा देण्यासाठी काहीतरी वेगळं शोधत होते, तर आपली पारंपरिक शुभेच्छांची गाणी आठवली. त्यातलाच एक म्हणजे एक तीळ रुसला फुगला, रडत रडत गुळाच्या पाकात पडला, खुदकन हसला, हातावर येताच बोलू लागला, तिळगुळ घ्या गोड गोड बोला. असं मी म्हणतच होते तर तिकडून आमचे तीळदादा खरंच रुसून बघत होते माझ्याकडे. म्हटलं, काय झालं आज सगळ्यांशी तर गोड गोड बोलायचा दिवस, आज का रुसलास दादा? तर दादा म्हणाला, तेच ना, गोड गोड बोलतात या दिवशी फक्त सगळ्यांना माझी आठवण येते, एरवी मी कोण ना. हसूच आलं मला. म्हटलं, अरे नवीन वर्षाच्या सुरुवातीचा पहिला सण, त्यात सगळ्यांना गोड गोड बोला असंच आपण म्हणतो ना, आणि तू काय रुसून बसला आहेस? तुला माहिती आहे का, खरं तर संक्रांतीचा हा काळ म्हणजे सूर्य एका राशीतून दुसऱ्या म्हणजे मकर राशीत प्रवेश करतो, म्हणून ती मकर संक्रांत. त्या राशीचा अधिपती शनी आहे, जो थोडा थंड आणि मंद गतीचा आहे. म्हणूनच तर भारतीय संस्कृतीत मकर संक्रांतीच्या काळात सूर्योपासना करण्याची योजना असते. मग तिळदादा जरा मंदावले आणि स्वतःच मला सांगू लागले, अगं ताई, खरं तर संक्रांत येते ती थंडीच्या दिवसात म्हणजे हेमंत ऋतूत. या काळात गूळ, स्निग्ध पदार्थ खावे, तेल उटणी लावावी. मग म्हटलं, हो ना, थंडीच्या दिवसात जे स्निग्ध पदार्थ खावे त्यात दादा तुम्ही तर अग्रभागी. त्यात संक्रांतीच्या दिवशी तिळाचे महत्त्व इतके की अगदी सगळ्या पदार्थात तीळ टाकले जाणारच नाही का? मग तो लाडू असो किंवा भाकरी. त्यावर तीळदादा म्हणाले, अगं संक्रांतीच्या दिवशीच नाही तर रोज पंचवीस ग्रॅम तीळ चावून खाल्ल्यास दात आणि हिरड्या मजबूत होतात. चार चमचे तीळ एक कप पाण्यात उकळून त्याचा काढा पिलास ना तर सारखी होणारी तुझी सर्दी तर कुठल्या कुठे पळून जाईल. मग म्हटलं, अरे हो, सगळे म्हणतात तीळ उष्ण असतात, त्यामुळेच तर दिवाळीच्या अभ्यंगस्नान करताना तिळाचे उटणे लावतात ना. अगं तिळाच्या तेलाची मालिश केल्याने चरबी घटते, शरीर सुडौल बनते आणि त्वचेवर येणारी चमक तिची तर मजाच काही और. इति आमचे तिळदादा. तसेच ते म्हणाले, तिळाच्या तेलात लसूण उगाळून टाकला तर कानदुखी, बहिरेपणा अशा कानाच्या समस्या दूर होतील. एवढंच काय तर तिळाच्या तेलात विनेगर टाकून लेप मस्तकावर लावला तर डोकेदुखीही थांबते. आम, अतिसार असा काही त्रास होत असेल तर तीळ आणि बेळफळाचा गर यांचे मिश्रण खावे, लगेच फरक पडतो. म्हटलं, दादा सांधेदुखीला तिळाचे तेल उत्तम उपाय आहे हो ना? तर दादा एकदम खुश झाले, म्हणाले, हो अगं, मी तर म्हणेल एक तिळाचा लाडू रोजच खा आणि मस्त मजेत राहा. तिळात कॅल्शियम आहे हे आपल्या सर्वांना माहितीच आहे. याशिवाय मॅंगनीज, लोह, फॉस्फरस, सेलेनियम, ब गटातील जीवनसत्वे आणि तंतुमय पदार्थही आहेत.
तिळातील कॅल्शियम हाडांसाठी चांगलं तर आहेच, तसंच तिळात झिंक जास्त असते, जे हाडांचा ठिसूळपणा रोखण्यास मदत करते. थोडक्यातच स्त्रियांना याचा खूप फायदा होऊ शकतो. ज्यांना कॅल्शियमची कमतरता आहे किंवा मेनोपॉजमुळे हाडांचा ठिसूळता वाढण्याची शक्यता निर्माण झाली आहे, त्यांच्यासाठी तीळ फार उपयोगी ठरतात. अगं, वजन कमी करताना आपल्याला अनेक क्षार किंवा जीवनसत्वे कमी पडू न देणे तितकंच महत्त्वाचं असतं. त्यामुळे थोडे तीळ रोज आहारात खा घेतल्यास त्याचा फायदाच होईल. तंतुमय पदार्थाचा कोठा साफ राहील. त्यावर मी म्हणाले, मी एकदा वाचलं होतं, याचा फायदा मधुमेहींसाठी आणि कोलेस्ट्रॉल कमी करणाऱ्यांसाठी सुद्धा होऊ शकतो. तिळातील फायटोस्टिरोल नावाचे घटक रक्तातील वाढलेलं कोलेस्ट्रॉल कमी करून कॅन्सरपासून आपलं संरक्षण करतात. ही माहिती ऐकून घेतल्यावर जेव्हा मी म्हणाले, अरे एवढंच काय, हल्ली खूप प्रचलित असलेले बर्गर, मंचुरियनला तुझ्याशिवाय मजाच नाही बघ, असं म्हटल्यावर तर आमचे तीळदादा एकदम खुश झाले. गालातल्या गालात हसले आणि बघा तर माझ्या मेथीच्या पराठ्यावर कसे सजून बसले. धन्यवाद. मी विशाखा.